मी इतर बायकांपेक्षा वेगळी बाई आहे. वरवर पाहिलं तर ते वेगळेपण लक्षात सुद्धा यायचं नाही. मलाही देवानं दोन डोळे, दोन कान आणि हातपाय दिलेत की. माझा आवडता रंग पिवळा. पिवळा रंग पाहिला की माझ्या वृत्ती वेगळ्याच होतात. मी माणूसच आहे ना. बायकांचे खास असे विशिष्ट अवयव मला सुद्धा आहेत हं, म्हणजे मी बाईच आहे. आता सुद्धा विशिष्ट अवयव असं म्हणताना मला लाजही वाटली बरं का. म्हणजे लज्जा परमभूषणम, लज्जा हा स्त्रीचा दागिना आहे. स्त्री लाजते, मीही लाजते, म्हणजे मी स्त्रीच आहे. आहे की नाही सांगा? आहे. ओल्या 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 रे ओल्या. तुमची उत्सुकता जास्त न ताणता सांगूनच टाकते तुम्हाला माझं वेगळेपण. जे दुसऱ्याकडे असतो ना ते स्वतःकडे असायला पाहिजे असंच मला वाटतं सारखं. म्हणजे काय तर तिकडे फ्रीज आहे तो माझ्याकडे पाहिजे, तिकडे कार आहे तर ती पण माझ्याकडे पाहिजे. ती त्यांच्याकडे फक्त काय म्हणून माझ्याकडे का नाही? ही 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 विषमता आहे, मला नाही बाबा ती सहन होत. ते कोण असे मोठेसे लागून गेलेत? माझ्यात असं काय कमी आहे की माझ्याकडे कार असू नये? दुसऱ्याकडे जे आहे ते माझ्याजवळही असावं असं मला वाटलं तर त्यात अनैसर्गिक असं काय आहे सांगा. आता होतं काय तर फ्रीज, कार या झाल्या मोठ्या मोठ्या गोष्टी, हो की नाही? मला ना दुसऱ्याच्या लहान सहान वस्तूसुद्धा स्वतःकडे असाव्याशा वाटतात. म्हणजे उदाहरणार्थ तर pen, purse, letterhead, pen stand, paperweight, hairpin, रुमाल, गॉगल वगैरे वगैरे. दुसऱ्याच्या या वस्तू जर मला मोह पाडणाऱ्या असतील तर मग त्या नक्कीच माझ्याकडे असायला हव्या की नाही? मला वाटतं बाबा तसं. आणि यामध्ये सुद्धा काही अनैसर्गिक नाही आहे बरं का, अजिबात नाही. माझं वेगळेपण कशात असेल ओळखा पाहू तुम्ही. ओल्या ओल्या रे ओल्या ओल्या. नाही ना ओळखता येत, सांगते मी तुम्हाला. माझं वेगळेपण म्हणजे मी मला आवडलेली वस्तू सरळ घेते, घेऊनच टाकते. तुम्ही तशी ती घेत नसणार नक्कीच, किंवा घेतली तर त्या व्यक्तीला सांगून विचारून मग घेत असणार, हो ना? हो, मी तसं करत नाही. छे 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 छे. मी ती वस्तू त्या व्यक्तीला न सांगता न सवरता सरळ सरळ उचलून घेते आणि त्या व्यक्तीला आपली वस्तू गेल्याचं कळतच नाही. आहे की नाही मज्जा? तिच्या लक्षात येतो ना तेव्हा ती वस्तू तिच्याकडून नाहीशी होऊन बराच काळ लोटलेला असतो. किती वेळापूर्वी ही वस्तू नाहीशी झाली हे दर खेपेला त्या माणसाच्या कसं काय लक्षात येणार? येतच नाही.
मग ती व्यक्ती कावरी बावरी होते, गोंधळते, वस्तू शोधायला लागते इकडे तिकडे तिकडे तिकडे, तिची धावपळ उडते. मला त्या व्यक्तीकडे पाहताना भयंकर गंमत वाटत असते. मग मीच शहाजोगपणाने विचारते, काय झालं हो? काय शोधताय? काही हरवलंय का? सोन्याची चेन पिवळ्या रंगाची, अगोबाई कुठं गेली असेल हो? ती व्यक्ती मग ती चेन कधी घेतली, कुणी दिली, केवढ्याला पडली, सगळं मला सांगत बसते. या सगळ्याची मला इतकी मज्जा वाटते. अल्या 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 रे अल्या, सगळे याला चोरी म्हणतात. पण चोरी केवढा ग्राम्य शब्द आहे हा, मला नाही बाई तो अजिबात आवडत. त्यापेक्षा हस्तलाघव किंवा हस्तकौशल्य हे शब्द कसे जास्त अर्थपूर्ण आणि रम्य नाही आहेत का? सभ्य वाटतात ना, अगदी वाटतात की नाही? मग चोरी काय शी, शब्द दारिद्र्य हो, दुसरं काय. तर हे हस्तलाघव माझ्याजवळ आहे म्हणून मी वेगळी आहे, इतरांपेक्षा पूर्णपणे वेगळी. आता समजा उद्या मी जगप्रसिद्ध हस्तलाघव तज्ज्ञ झाले समजा, हां, आणि त्याबद्दल कुणी बाई गळ्यात तन्मणी घालून माझी टीव्हीवर मुलाखत घ्यायला आलीच तर मला ती काय विचारेल हो?
रेणुताई, हे हस्तलाघव आपल्यामध्ये बालपणापासूनच होतं का?
तर मग मी उत्तर देईन, हो, ही कला मी फार लहानपणापासून आत्मसात केलेली आहे. मला आवडलेली वस्तू स्वतःजवळ असावीशी वाटणं ही तीव्र इच्छाच मला प्रेरणादायक ठरते. वा, काय उत्तर आहे, किती सोपं. अल्या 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 रे अल्या. दुसऱ्याकडची वस्तू कालांतरानं माझ्याकडे दिसते ही गोष्ट माझ्या वडिलांच्या अर्थातच लक्षात आली, बहिणीच्या लक्षात आली, झालंच तर माझ्या नवऱ्याच्या सुद्धा लक्षात आली. आता त्यांच्या लक्षात आली ती लग्न झाल्यानंतर, हां, तोपर्यंत वेळ निघून गेली होती ना. माझ्याशी लग्न करून तो पस्तावला होता. अहो, माझ्या या नवऱ्याची मजा तर ऐकण्यासारखीच आहे. मी आत्ता जे सांगते ना ते म्हणजे माझ्या वेगळेपणाविषयी जे सांगते ते म्हणते, त्याच्याशी ही नवऱ्याची मजा रेलेव्हंटच आहे. मला विषयांतर करायची अजिबात सवय नाही आहे बरं का. तर नवऱ्याची मजा, हां, माझा नवरा ही एक भली मोठी चोरीच आहे. शी, शेवटी चोरी हा ग्राम्य शब्द मला वापरावाच लागला. खेर जाने दो. माझा नवरा हा सुरुवातीपासून माझा नसून माझ्या बहिणीचा आहे. बहीण माझी काय अगदी बेताज बात हे, दिसायला बरी, बुद्धीनं जेमतेम. उलट माझा मेहुणा, आहा, आता पती आहे तो माझा, पण देखणा, हुशार, आलेल्या संधीचा पुरेपूर फायदा उठवणारा. आणि मी तर अगोबाई, मी तर फारच सुंदर आहे दिसायला. मग मी विचार केला, हिला काय करायचं आहे असला इतका चांगला नवरा, हा आपल्याला किती शोभून दिसेल. तेव्हा तो आपल्याजवळ हवा, हवा म्हणजे हवा. एक दिवस त्याच्या गळ्यात त्यानं पिवळ्या हळदी रंगाचा टाय घातला होता. आणि झालं की हो, त्या टायनं मला वेडं पिसं केलं. मी अनावर झाले ना, त्याच्या गळ्यातच पडले जाऊन त्याला घट्ट आलिंगनच दिलं. त्याचे कान, गाल, केस सगळ्याला हळुवार स्पर्श केला आणि म्हटलं, भाऊजी तुम्ही मला आवडता बाई, मी तुमच्याशिवाय काही जगू शकत नाही, तुम्ही माझे व्हा. आणि तो माझा झाला की. ताई बसली रडत. तिची वस्तू अलगदपणे माझ्याकडे आलेली होती, कारण ती मला हवी होती. या सगळ्या प्रकारात एक काय झालं, माझी माणसं तुटली हो. बहिणीचा संसार उद्ध्वस्त केला म्हणून सगळ्यांनी माझ्याशी संबंध तोडले ना, अगदी आईबाबांनी सुद्धा. मग उरलं कोण? मी आणि माझा नवरा. त्याला मी आणि मला तो. आम्हाला मूलबाळ काही झालंच नाही. ते व्हायला हवं होतं. माझं हे हस्तलाघव मी माझ्या अपत्याला दिलं असतं ना वारसा म्हणून. माझ्या मुलाला मी पिवळं अंगडं टोपडं शिवलं असतं, डाळीचं पीठ आणि हळद त्याच्या अंगाला लावून न्हाऊमाखू घासलं असतं. पण ते झालं नाही ना. काय माझ्यातच दोष हो, मलाच मूल होणार नव्हतं म्हणे. आणि आता तर माझं वयही वाढत चाललंय, आता काही मूल होणं शक्य नाही. आता आम्ही तिघच उरलोय, मी, नवरा आणि माझं हस्तलाघव. ओल्या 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 रे ओल्या. मी चोऱ्या करते हे माझ्या नवऱ्याच्या हळूहळू लक्षात आलं. कसं ते सांगते हं. त्याला खिळ्याला शर्ट टांगून ठेवायची सवय होती. एक दिवस तो गेला ऑफिसला आणि शर्ट राहिला खिळ्याला. घरची झाडलोट, धुणं पाणी सगळं आवरायचं आम्ही मागं लागले. मला काय हो, नोकरी न चाकरी, करायचं काय, घरकाम. धुणं भिजवायला म्हणून त्याचे कपडे कुठं दिसतायत का बघायला गेले आणि त्याच्या खिशात घातला की हात, एक पिवळ्या रंगाचा नॅपकिन. आहा हा हा, पिवळा रंग, पिवळ्या रंगाचं सिगरेटचं पाकिट आणि चक्क 250 रुपये दिसले मला तिथे. नॅपकिन धुवायला घेतला, सिगरेटचं पाकिट होतं तिथं दिलं बाई ठेवून. होय, आपण काय आहे, सिगरेट बिगरेट काय ओढत नाही बाई आपण, तसल्या वाईट सवयी आपल्याला अजिबात नाही. मी फक्त 250 रुपये तेवढे घेतले होतील म्हटलं खर्चायला, जरा मजा हो, सिनेमा बघू, नाही तर भेळ, नाही तर आईस्क्रीम. वा.
संध्याकाळी नवरा घरी आला, खिसे चाचपतोय चाचपतोय, पैसे कुठले सापडायला. त्याला माझा संशय आला. म्हणाला, रेणू समोर ये माझ्या. काय झालं, कशाला बोलवलं? माझ्या पाकिटातले पैसे घेतलेस? मी कशाला घेऊ? खर्चायला? छे, तुम्ही असताना आणि मला वेगळे पैसे कशाला लागतायत? शेजारच्या बाईसारखं गळ्यातलं तुला हवं होतं, त्यासाठी घेतलेस का? छे छे, पती हा स्त्रीचा खरा दागिना, तुम्ही असताना मला वेगळा दागिना कशाला पाहिजे हो? मी नजर न हलवता त्याच्याकडे एक टक पाहत राहिले आणि माझ्या अपेक्षेप्रमाणे माझ्या डोळ्यात पाणी आलं की ते पाणी माझ्या नवऱ्यानं नीटपणे पाहिलंय अशी खात्री पटल्यावर मग मी ते पुसलं आणि म्हटलं, तुमच्या हातून खर्च झाले असतील, आठवा, नीट आठवा. शक्यच नाही, मला स्पष्ट आठवतंय तर. आज सकाळी ऑफिसला जायच्या आधी शर्टाच्या या या खिशात मी पैसे ठेवले होते आणि आत्ता ते नाही आहेत. गंमतच आहे नाही? अगं घरात दिवसभर कुणी आलं होतं का? कोणीही नाही, मी एकटीच आहे. दिवसभर बिचारी दार लावून काम करत बसले. अगं मग पैसे गेले कुठं? मला का माहीत, तूच घेतलेस. शपथ मी घेतले नाही तो, आई रक्ताची शपथ, तुमची शपथ, देवावरचं फूल उचलते हवं तर रागीत हात घालते, दाखवू का? मी खोटं बोलत नाहीये, माझी झडती घ्या पाहिजे तर. असं म्हणत मी फराफरा फरा अंगावरचं पातळ सोडलं, ते झटकून झाडून दाखवलं, ब्लाऊजची बटणं काढली ते झटकून दाखवलं, कुंकू फरफटवलं, डोळे लाल केले, कपाळ बडवून घेतलं आणि रडल्यासारखा आवाज काढत म्हटलं, झालं का समाधान? आणखी काय करू म्हणजे तुमची खात्री पटेल? मी खोटं बोलत असेल तर इथल्या इथं माझी जीभ जळेल, माझा हात जळेल. माझ्या आक्रसळेपणाला कंटाळून की काय कोणास ठाऊक, माझ्या नवऱ्यानं माझी उलट तपासणी <laughs> सोडूनच दिली. तो शांतच बसला. त्यानंतर त्यानं आज तागायत कधीही माझा संशय म्हणून घेतला नाही की मला जाबही विचारला नाही. बिचारा घाबरला. अल्या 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 रे अल्या. हाडाचा तसा गरीब माणूस आहे हो माझा नवरा, फार फार सज्जन, नाकासमोर चालणारा, कोणाच्या अध्यात नाही, कोणाच्या मध्यात नाही, आपण बरेने आपलं काम बरं, अशा वृत्तीचा माणूस, भाबडा भोळा माझा सोन्या ग तो. त्या दिवशी तो घाबरणं अगदी साहजिकच होतो त्याच्या स्वभावाला धरून. आम्ही एकत्र राहत होतो, तो नि मी, ना मूल ना बाळ, मी नि तो, संपलं.
आयुष्य तेच ते आणि तसंच, म्हणजे आमच्या आयुष्यात काहीच बदल नाही असं मात्र नाही बरं का. आमच्यात खूप बदल झाला. आमचं जुनं घर आम्ही सोडलं, नवीन घरात नव्या वास्तूत आम्ही राहायला गेलो. आमच्या घरात नवं फर्निचर आलं, fridge, TV, mixer, cooking range, washing machine सगळं काही आलं. एक कारसुद्धा आली हो. आता सेकंड हँड होती सोडा, पण ती होती हे महत्त्वाचं ना. सगळी म्हणायला लागली, हिच्या म्हणजे माझ्या पायगुणानं या घराचं भाग्य फळफळलं. त्यांना काय माहिती, पायगुणाऐवजी हातगुण म्हणाले असते ना तर योग्य झालं असतं. पण मी कशाला बाई ती चूक दुरुस्त करू, मी नाही केली. माझं वैभव बहुतांशी माझ्या पती परमेश्वरानंच मिळवलं होतं. माझ्या हातगुणाचा त्याच्या वैभवाशी काही एक संबंध नव्हता बरं का. तर थोडक्यात काय की आम्ही मजेत होतो. माझ्याजवळच्या बारीक सारीक वस्तूंची संख्या दिवसेंदिवस वाढतच होती. एक गोष्ट बरीक माझ्या लक्षात आली हं, वस्तू दिसली रे दिसली की कर चोरी, असं मी कधीच केलं नाही. वस्तू घ्यावी अशी मला तीव्र इच्छा झाली तरच मी ती घेत असे, नाहीतर नाही. आणि नाही म्हणजे नाही. कित्येकदा एखादी भारी वस्तू समोर दिसत असून सुद्धा मी ती नाही घ्यायची. कारण एकच, मला ती घ्यावीशी वाटायची नाही. खूपदा असं व्हायचं की एखादी वस्तू माझ्याकडे पूर्वी असायची तरीसुद्धा तसलीच दुसरी वस्तू मी घ्यायची. कारण काय, तर मला ती घ्यावी अशी तीव्र इच्छा व्हायची. वस्तू घ्यायची इच्छा का व्हायची किंवा का होते हे मला आई शपथ माहीत नाही. उदाहरणार्थ, एकदा मी एका पार्टीला गेले होते. तिथं 50-60 बायका नटून थटून आल्या होत्या, पिवळ्या धमक्क सोन्यानं मढलेल्या. एका बाईच्या गळ्यातलं पिवळं धमक्क लॉकेट फरशीवर पडलं. ते मी प्रामाणिकपणे उचलून तिला दिलं. लॉकेटसोबत पडलेला तिचा निळा नाजूक डिझाईनचा रुमाल मात्र मला घ्यावासा वाटला. आता तो इतका क्षुल्लक रुमाल खरं म्हणजे, पण मला का घ्यावासा वाटला माझ्याकडे त्याचं उत्तरच नाही आहे. मी चोरी करत असताना एवढा विचार करते कुठे, भारल्यासारखी अवस्था होते. तिथं कुठला आलाय विवेक अन विवेक. ओल्या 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 रे ओल्या. एकदा काय झालं, माझ्या नवऱ्यानं ऑफिसातून आल्या आल्या बरं का मला सांगितलं, आपल्याला एका पार्टीला जायचंय. आ, मला काय आनंद. माझी ती संध्याकाळ एकदम मजेत जाणार होती. मला नवे कपडे घालायला मिळणार, चार चौघात मिसळता येणार, गप्पा विनोद करता येणार. दिवसभर एकटंच घरात बसून किती उदासवाणं वाटायचं. मला त्या दिवशी खूप आनंद झाला. माझ्या साध्या सरळ नवऱ्यानं मला आपणहून पार्टीला घेऊन जायचं ठरवलं होतं. तो मला कुठंही घेऊन जात नसे. अहो, साहजिक आहे ना, मी कुठं काय चोरीन याचा नेम नाही, त्याची त्याला भीती वाटत असणारच ना. काही झालं तरी तो एक अब्रुदार आणि सभ्य माणूस आहे. तर त्यानं त्या दिवशी मला नेलं.
पार्टी मल्होत्रा साहेबांकडे होती. मला काय वाटलं पार्टी खूपच मोठी असेल, पण तसं काही नव्हतं बरं का. पार्टी लहानच होती. आम्ही दोघं, मल्होत्रा साहेब आणि त्यांची बायको, त्यांची मुलं आणि चार जोडपी, संपलं. मल्होत्रा साहेबांची मुलं लवकर जेवून झोपली. मग आम्ही मोठी माणसंच राहिलो ना फक्त. मुलं लवकर झोपली तर बरंच झालं एक प्रकारे, कारण नंतर सगळ्यांचं पिणं सुरू झालं ना. सगळे पुरुष तर पितच होते, पण मल्होत्रा साहेबांची बायको पित होती. Mrs Nadkarni, Mrs Phadtare, Mrs Shah, सगळ्या पित होत्या हो. पित नव्हते ती फक्त मीच. मी सिगरेट ओढत नाही हे मगाशी मी सांगितलं की नाही, तसं मी दारूही पित नाही हो. मी निर्व्यसनी आहे अगदी. सगळेजण पिऊन ऑफ, मी आपली नुसती टकाटक बघत होते. त्या सगळ्या इंग्रजीतून बोलत होत्या एकमेकांशी. मला काही इंग्रजी येत नाही बाबा. मी एकटीच बसले होते. माझा नवरा माझ्याजवळ आला आणि म्हणाला,
अगं एकटीच कशाला बसली आहेस, सगळ्यांच्यात मिसळ. मल्होत्रा साहेब पण तिकडे पीत बसलेत, एकटेच आहेत ते पण, त्यांना त्यांचा ग्लास भरून दे.
मी ग्लास भरून देऊ?
हो मग काय हरकत आहे.
शी, मी नाही बे भरून देणार, माझा काय संबंध?
मी सांगतोय ना, मुकाट्यानं उठ आणि ग्लास भर.
मला नवऱ्याचं ऐकावंच लागलं, काय करणार. मी उठले, मल्होत्रा साहेबांच्या जवळ गेले, म्हटलं, तुम्हाला माझ्या या हातानं ग्लास भरून द्यावा असं वाटतंय मला, ते भाग्य मला मिळेल का? मल्होत्रा एकदम टाईट होते. त्यांनी असं धुंद नजरेनं माझ्याकडं पाहिलं आणि म्हणाले, तुझ्यासारखी सुंदर स्त्री जर ग्लास भरून देत असेल तर मी मरेपर्यंत पित राहीन. इतक्या प्रौढ वयात इतक्या वर्षांनी मला कोणीतरी सुंदर म्हटलं, माझ्या हातून कोणीतरी मरण पत्करायला तयार झालं. मी मोहरले हो, शहारले, ओल्या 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 रे ओल्या. मल्होत्रा साहेबांचा ग्लास मी भरला. नशेमुळे थरथरणाऱ्या मल्होत्रांनी तो माझ्याच ओठाला लावला की ते कडू जळजळीत द्रव्य मी प्यायले. माझा उष्टा ग्लास नंतर आपल्या ओठांना लावला हो मल्होत्रा साहेबांनी. शी, माझा नवरा तिथंच उभा होता हे मी विसरले. मीही धुंद नजरेनं मल्होत्रा साहेबांकडे बघत राहिले. मल्होत्रा साहेबांच्या कोटाच्या खिशातून एक किल्ल्यांची चामडी केस डोकावत होती. मला वाटलं बाई ती माझ्याकडे पाहिजे, मला ती हवीशी वाटली. बस, मी त्यांच्याजवळ सरकले आणि किल्ल्याची ती केस मी माझ्याजवळ घेतली एका क्षणात अलगदपणे.
तिची झिप उघडून मी पाहिलं तर आत दोन किल्ल्या. आता वास्तविक त्या किल्ल्यांचा मला काय उपयोग होता सांगा बरं? पण मला वाटलं त्या किल्ल्या माझ्याजवळ असाव्यात, मी त्या घेतल्या, संपलं. उपयोग असो की नसो. त्यानंतर मी धुंदीतच होते बऱ्यापैकी. एकच आठवतंय, पार्टीतून मध्ये नवरा अर्ध्या तासासाठी बाहेर गेला होता. कुठे गेला होता कोणास ठाऊक. तो परत आला तेव्हा पार्टीत आणखी काही जोडप्यांची भर पडली होती. दारूची चव कडू असली तरी नंतर ते काय तरंगल्यासारखं झालं ना, ते फार आवडलं बाई मला. मग मी आणखीन एक ग्लास भरला आणि घोट घोट बसले की पीत. पार्टी रंगली चांगली, रात्रभर रंगली. मग पहाटे आम्ही परत घरी आलो आणि दुसऱ्या दिवशी ते घडलं. जे घडलं ते फार भयंकर होतं. मल्होत्रा साहेबांच्यावर एक फार वाईट आरोप आला होता. त्यांनी ऑफिसातल्या तिजोरीतले 18 लाख रुपये चोरले होते. बाई गो, त्यांना जबरदस्त शिक्षा होणार होती. न्यायालयीन कोठडीत त्यांची रवानगी सुद्धा झाली. तिजोरीची किल्ली त्यांच्याकडे आणि फक्त त्यांच्याचकडे असते म्हणे, दुसऱ्या कुणाकडे सुद्धा नाही. तेव्हा 18 लाख रुपये त्यांनीच घेतले असणार ना. त्यांची नोकरी गेली, ते रस्त्यावर आले, त्यांची अब्रू गेली. मला एकच भीती वाटली की ती किल्ली मी घेतली होती काही क्षणांपुरती, पण ते किल्ली आता माझ्याजवळ नाहीच आहे. शपथ, तेव्हाही मी ती घरी आणलीच नव्हती. कुठं ठेवली बरं मी ती? काहीच मला आठवत नाही, मी खरंच सांगते. कुणीतरी डुप्लिकेट किल्ली बनवून घेतली असेल असं मल्होत्रा रडत रडत सांगत होता म्हणे. पण डुप्लिकेट बनवण्यापुरती तरी ती किल्ली दुसऱ्या माणसाकडे गेलीच कशी? कुणी दिली? मल्होत्रानं? छे, तो कसा देईल? पार्टीच्या गडबडीत काय घडलं त्याचा काही उलगडाच होत नाही हो. भ्रमल्यासारखं झालंय मला, कशाचं काही आकलनच होत नाही. मला तर काही नीट आठवतच नाही. मल्होत्राच्या जवळ मी सरकले ना किल्ली घ्यायला, तेव्हा माझा नवरा तिथं उभा होता एवढंच आठवतंय काहीतरी. आणखी एक आठवतंय, नवऱ्याच्या गळ्यात पिवळा जर्द टाय होता. त्यानं तो हातात धरला होता आणि सारखा मला दाखवत होता. इश्श, ही कसली पोज म्हणायची. त्या टायकडे बघून मात्र मी भारून गेले होते. हं, अगदी तोच टाय हो ज्याच्याकडे बघून मी त्याच्या गळ्यात पडले होते सुरुवातीला. अगदी मला माझ्या सोन्यासारख्या मेवण्याला चोरायची बुद्धी झाली ना तो टाय. मला लहानपणापासून जो पिवळा रंग आवडतो त्याच रंगाचा तो टाय. माझा बिचारा नवरा इतके वर्ष झाली तोच टाय का वापरतोय कोणास ठाऊक, काय कल्पना नाही बाबा. बहुधा माझ्याचसाठी असेल हो, माझ्यावरच्या प्रेमासाठी. खरं आहे ना?
vegali.